कृपा हेअर टॉनिक, आयुर्वेदिक औषधी वनस्पतींचे परिपूर्ण मिश्रण, 100% आयुर्वेदिक.
दहशतवाद असाच संपवावा लागतो. 400 वर्षांपूर्वी आपल्या शंभूराजांना धर्म बदलला नाही म्हणून मारलं आणि आजही 27 लोकांना धर्म विचारूनच मारलं, काहीच बदलला नाही. या आशयाचा बॅनर काही दिवसांपूर्वी नगर परिषदेकडून हटवण्यात आला होता. त्यानंतर पुन्हा एकदा तो बॅनर त्या ठिकाणी झळकलाय. तसेच नगर परिषदेच्या समोर देखील या आशयाचा बॅनर हिंदुत्ववादी संघटनांकडून लावण्यात आला. या बॅनरमध्ये नागरिकांना धर्म आणि नाव विचारूनच खरेदी करण्याचं आवाहन करण्यात आलंय. दहशतवाद असाच संपवावा लागतो. 400 वर्षांपूर्वी आपल्या शंभूराजेंना धर्म बदलला नाही म्हणून मारलं आणि आजही 27 लोकांना धर्म विचारूनच मारलं, काहीच बदललेलं नाही. म्हणून तुम्ही किमान धर्म नाव विचारूनच खरेदी करा, 100% हिंदूंकडूनच खरेदी करा असं आवाहन या बॅनरच्या माध्यमातून करण्यात आलंय. विश्व हिंदू परिषद, बजरंग दल, हिंदू जागरण मंच, सकल हिंदू समाज, सिंधुदुर्ग यांचा यावर उल्लेख आहे. सावंतवाडी शहरात यापूर्वीही अशा प्रकारचे बॅनर लागले होते. ते नगर परिषदेनं परवानगी नसल्यानं हटवले होते. तसेच अनधिकृत बॅनरवर कारवाई केली होती. त्यानंतर आता नगर परिषदेच्या समोरच हा बॅनर झळकलेला दिसतोय. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.